नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे प्रश्न पवारांच्या पलिकडला आहे, समजून घ्या. मित्रहो, निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांचा जो आहे तो खरा आहे आणि या पक्षाचं जे निवडणूक चिन्ह आहे घड्याळ, त्याच्यावर स्वामित्वाचा हक्क अजित पवार यांचा आहे. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसवर स्वामित्वाचा हक्क काहीही उरलेला नाही. त्यांना आता नवीन पक्ष स्थापन करावा लागेल. त्या पक्षाचं नाव, त्या पक्षाचं निवडणूक चिन्ह ते काय देणार आहेत ते त्यांना निवडणूक आयोगाला कळवावं लागेल, असा हा निर्णय झालेला आहे. अगदी निष्ठुर भाषेत बोलायचं तर काकांना पुतण्याने रस्त्यावर आणले आहे. यामुळे पवारांना धक्का बसला आहे अशी वर्तमानपत्रात प्रतिक्रिया आहे. तो धक्का किती लहान आणि किती मोठा आहे याचा मी जेव्हा विचार करायला लागलो तेव्हा मला दोन घटना आठवल्या. त्या दोन्ही घटना बाबरी मशीद पडली त्यावेळच्या आहेत. उलटसुलट दोन्ही आहेत, अनुकूल प्रतिकूल दोन्ही आहेत आणि मी केवळ हिंदूंच्या प्रतिक्रियांचा विचार केला आहे. त्यातली एक प्रतिक्रिया लक्षणीय आहे, ती आहे माधव गडकरी, पत्रकार माधव गडकरी यांची. माधव गडकरी हे हिंदुत्वाच्या विरुद्ध आहेत. माधव गडकरी हे रासव संघाच्या विरुद्ध आहेत. तरीसुद्धा त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती कशी आहे पहा. ते असं म्हणाले की खरं सांगायचं तर बाबरी मशीद पडली याचा प्रत्येक हिंदूला मनातून आनंद झाला आहे. ही प्रतिक्रिया मला आठवली की शरद पवारांचा कुणीतरी पराभव केला आहे, कुणीतरी त्यांना धक्का दिला आहे, याचं नाही म्हटलं तरी प्रत्येक मराठी माणसाला थोडासा आनंद झालेला आहे. आता हे विधान जर अतिशयोक्त असेल प्रत्येक मराठी माणूस, तर मग मी असं म्हणेन की ज्यांना आनंद झाला आहे त्यांची संख्या ज्यांना दुःख झालं आहे त्यांच्यापेक्षा जास्त आहे. हे विधान जास्त बरोबर होईल.
मला दुसरी घटना आठवते ती म्हणजे बाळासाहेब देवरस सरसंघचालक होते आणि त्यांनी एक पत्रक काढलं होतं बाबरी मशीद पडल्यानंतर. त्यांनी असं म्हटलं होतं की आता भारतातल्या मुसलमानांना कळेल की त्यांनी पूर्वी आमची जी हजारो मंदिरं पाडली त्यावेळेला हिंदूंना काय वेदना झाल्या असतील याची थोडीशी कल्पना मुसलमानांना येईल. दुसऱ्यांचे पक्ष फोडताना त्या पक्षांना काय त्रास झाला असेल मनातून याची थोडीशी जरी कल्पना शरद पवार यांना आली तरी निवडणूक आयोगानं जो काही निर्णय घेतला त्याचा परिणाम झाला असं म्हणता येईल. आता हा जो विषय आहे की शरद पवारांचा राष्ट्रवादीशी काही संबंध नाही, जो आहे संबंध तो अजित पवारांचा आहे. या जो निर्णय आहे त्याचं भावनिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या विश्लेषण करायला पाहिजे, सामोरं गेलं पाहिजे. निवडणूक आयोगानं काय केलं, घटना घेतली राष्ट्रवादीची आणि त्यांच्या लक्षात आलं की अजित पवार आणि शरद पवार दोघांचं एकमत आहे, त्यामुळे तो विषय काय नाही. मग उद्दिष्ट ठरवली पक्षाची, तिथे पण दोघांचं एकमत आहे. मग त्यांनी असं ठरवलं की विधानसभेत बहुमत कोणाच्या बाजूला आहे, तर बहुमत अजित पवारांच्या बाजूला आहे. त्यामुळे त्यांनी अजित पवारांचा राष्ट्रवादीवर स्वामित्वाचा हक्क आहे असा निर्णय दिलेला आहे. पवारांचा अधिकार गेला याचं कारण विधानमंडळामध्ये त्यांचं बहुमत नाही. हा निर्णय बरोबर आहे का चूक आहे याचा विचार आपण करायचा आहे. पहा, विधान सभेचा पक्ष, विधिमंडळ पक्ष ही मूळ पक्षाची निर्मिती आहे. मूळ पक्ष विधिमंडळ पक्षानं स्थापन केलेला नसतो. विधिमंडळाचा नेता म्हणजे मुख्यमंत्री ही मूळ पक्षाची निर्मिती आहे. मुख्यमंत्री विधिमंडळ पक्षाचा अध्यक्ष वगैरे नाही ठरवत. विधिमंडळ पक्षाचा जो अध्यक्ष असेल, कार्यकारिणी असेल, ती ठरवतं तिकीटं कोणाला द्यायची, आमदार कोणी व्हायचं, आमदारांचे मंत्री कोणी व्हायचं, मंत्र्यात मुख्यमंत्री कोणी व्हायचं, कोणाशी युती करायची, कोणाशी करायची नाही, हे मूळ पक्ष ठरवतो. हे आपण लक्षात ठेवलं. मूळ पक्ष हा निर्माता आहे.
आता गंमत बघा, विधिमंडळावर जर आपण अवलंबून राहिलो तर आत्ता ज्या निवडणुका झाल्या त्यात मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान होणार असं जवळजवळ सगळ्यांना वाटत होतं की नाही, आणि विधिमंडळ पक्षाचा त्यांना पाठिंबासुद्धा होता. तरी पण मुख्यमंत्री दुसरंच कोणीतरी झालं. श्रेष्ठींना जो वाटला योग्य तोच मुख्यमंत्री झाला. त्यामुळे श्रेष्ठी हे विधिमंडळ पक्षापेक्षा वेगळे वरच्या स्थानावर आहेत. मी महाराष्ट्राचं उदाहरण देतो की यशवंतराव चव्हाण संरक्षण मंत्री म्हणून वरती गेले तेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण, तर वसंतराव नाईक. हे निश्चित 100% झालं. त्या दृष्टीनं दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातम्या आल्या. एका रात्रीत त्या कन्नमवारांनी, मारोतराव कन्नमवार यांनी सूत्र दिल्लीतली हलवली श्रेष्ठींना भेटून संपर्क करून, आणि महाराष्ट्र विधिमंडळ पक्षाची बैठक मुंबईत सुरू झाली तेव्हा वसंतराव नाईक उभे राहिले आणि त्यांनी मुख्यमंत्री म्हणून कन्नमवारांचं नाव सुचवलं. त्यामुळे विधिमंडळ काँग्रेस पक्षाला वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते ते झाले नाहीत. श्रेष्ठींना जे हवं होतं, मूळ पक्षाला जे हवं होतं तो मुख्यमंत्री झाला. जर अजित पवारांना हा पक्ष आपल्या ताब्यात घ्यायचा असेल तर विधिमंडळात बहुमत आहे हे पुरेसं नाही असं मला वाटतं. पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत किंवा पक्षाचं जे खुलं अधिवेशन भरतं ज्याला सर्व प्रतिनिधी उपस्थित असतात तिथे तुम्ही बंड करा, तिथे लोकमत आपल्या बाजूला वळवा, पवारांचा तिथे पराभव करा आणि पक्ष आपल्या ताब्यात घ्या. ते वैध आहे. ते संसदीय ज्या कल्पना आहेत त्याच्यात बसणार आहे संसदीय लोकशाहीच्या. विधिमंडळ पक्षाचा वर संपूर्ण निर्णय तुम्ही सोपवणं, पक्षाचं स्वामित्व कोणाकडे आहे हे थोडंसं धोकादायक का आहे ते तुम्हाला सांगतो. विधिमंडळ पक्ष हा सत्तेच्या अधिक जवळ आहे मूळ पक्षापेक्षा, आणि तो केवळ व्यवहार बघतो, देणं घेणं, त्याच्या हातात देण्याची प्रचंड शक्ती आहे. तो केवळ व्यवहार, तो फ्लोअर टेस्ट बघतो, आपला पराभव होणार नाही ना एवढं तो पाहतो, बहुमताची जर कसोटी लागली तर. त्यामुळे त्याला खरेदी करणं, विक्री करणं हे सहज शक्य असतं. Power corrupt and absolute power corrupt absolutely म्हणतात ना. मग ही जर परिस्थिती आपल्याला मान्य आहे तर मग विधिमंडळ पक्षाला पक्षाचं भवितव्य ठरवण्याचे सर्वाधिकार देता येत नाहीत असं मला वाटतं. राज्यसभा काय, लोकसभेने जर काही कमी जास्त गडबड केली तर त्याच्यावर नियंत्रण असावं म्हणून राज्यसभा आहे. तसं विधिमंडळ पक्षानं काही गडबड केली तर त्याच्यावर वचक ठेवण्यासाठी मूळ पक्ष आहे. मूळ पक्षाला तत्त्वज्ञान बघावं लागतं, मूळ पक्षाला उद्दिष्ट बघावं लागतात, मूळ पक्षाला संघटन बघावं लागतं, मूळ पक्षाला देश काल परिस्थितीचा विचार करावा लागतो आणि मग निर्णय घ्यावे लागतात. मग पंतप्रधान कोणी व्हायचं, मुख्यमंत्री कोण व्हायचं, हे मूळ पक्ष ते विद्वान असतात, ते सत्तेत नसतात, त्यामुळे ते अधिक व्यापकपणे विचार करू शकतात. अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मूळ पक्षाची जागा विधिमंडळ पक्ष घेईल का, आणि जर आपण घेऊ दिली तर त्याचा काय परिणाम? मी तुम्हाला एक जुनं उदाहरण सांगतो. ज्याला वाजपेयी, अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी ही जोडगोळी पक्षाचं काम करत होती, पक्ष खूप मोठा त्यांनी केला. त्यावेळेला वाजपेयी हे राष्ट्रनिर्मितीचं एक साधन आहे हे सांगण्यासाठी आणि मूळ तत्त्वज्ञानाला किती महत्त्व आहे हे सांगण्यासाठी भाजपच्या बैठकांमध्ये काय उदाहरण दिलं जात असे की हे सगळं संघाच्या अनुशासनबद्ध पद्धतीत बसणार आहे. वाजपेयी आणि अडवाणी हे किती आज्ञाधारक आहेत, आज ते सत्तेच्या जवळ आहेत, ते म्हणतील त्याप्रमाणे लोक हलतात, पण तरीसुद्धा उद्या जर संघाने सांगितलं किंवा BJPच्या श्रेष्ठींनी सांगितलं वाजपेयी बस झाली भाजपची सेवा, आता झोळी अडकवा आणि पुन्हा संघाच्या कामाला सुरुवात करा, तर दशरथाला जसा एकही प्रश्न न विचारता प्रभू रामचंद्र वनवासाला निघून गेले, तसे वाजपेयी झोळी अडकवून संघाच्या कार्यालयाकडे कूच करतील. याला म्हणतात पक्षनिष्ठा, असं त्याला उदाहरण दिलं जात होते. म्हणजे मूळ पक्षाला, मूळ तत्त्वज्ञानाला महत्त्व होतं. आता जो सत्तेच्या अधिक जवळ आहे, जो भ्रष्ट होण्याची अधिक शक्यता आहे, तो मूळ पक्ष आहे. असा वाईट पायंडा आपण पाडूया नको. आपण मूळ पक्षाचं महत्त्व जे आहे ते कोण, बरं मूळ पक्ष जो आहे त्याला वाटेल ते करायचे अधिकार दिलेत का? नाही.
तुम्हाला जर एवढी खात्री आहे ना की तुम्ही मूळ पक्ष तुमच्या बाजूला पक्ष आहे, मग तुम्ही सर्वसाधारण सभेमध्ये, कार्यकारिणीमध्ये तुम्ही आपलं मत मांडा आणि लोकमत आपल्या बाजूला, पक्षाचं मत आपल्या बाजूला वळवा, तिथे तुम्ही पराभव करा. असं याचं व्यापक स्वरूप आहे. त्यामुळे पवारांचा आत्ता नाही म्हटलं तरी एक पराभव झाला याचा आनंद होणं पवारांमुळे जे जे दुखावले गेले असतील त्यांना होणं साहजिक आहे. पण एकंदर देशाचा विचार करता, लोकशाहीचा विचार करता मूळ पक्षाचं महत्त्व टिकलं पाहिजे आणि संसदीय पक्ष, विधिमंडळाचा पक्ष हा मूळ पक्षाला जड होता कामा नये, हे पथ्य आपण पाळलं पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.